राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव हैद्राबाद तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे पाचशे पन्नास वाहनांमधून अंदाजे आठ हजार सहाशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव पाचशे रुपयापासून एक हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांदे आत्तापर्यंत विकलेले आहेत. तर सरासरी उन्हाळी कांद्याचे भाव एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव जवळजवळ आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर हैद्राबाद येथे आज साठ गाड्यांची आवक आली होती. बिग बेस्ट कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मुक्कल साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर मीडियम कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्डा नऊशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी चारशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. डॅमेज माल पाचशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. मित्रांनो, हैद्राबाद येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर चेन्नई येथे पंचेचाळीस गाड्यांची आवक आज आलेली आहे. गोल्टे या प्रतीचे कांदे पाचशे रुपयापासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले आहेत. तर गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील मीडियम कांदे विकले. तर मुक्कल साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर फुल बिग साईज कांदे एक हजार नऊशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे फुल बिग साईज कांदे विकले आहेत. तर जास्तीत जास्त दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर मित्रांनो, आंध्र प्रदेशच्या कांद्याची आवक, नवीन कांद्याची आवक वाढतानाच दिसत आहे. आज सात गाड्यांची आवक आहे. त्याला बाजारभाव चारशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज आंध्र प्रदेशचा नवीन कांदा चेन्नई येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, चेन्नई येथे कांद्याचे बाजारभाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास.